कवयित्री कल्पना दुधाळ असं म्हणतात की काळाच्या चार दोन घड्या मी उलगडून पाहिल्या, जिथं प्रत्येक घडीत बाईला परीक्षाच द्याव्या लागल्यात. बाई ग, एवढं जगणं भोगणं सोसणं तू शिकलीस कुठून? आता तोच सोशिक अंश वाहतोय माझ्याही रक्तारक्तातून. म्हणजेच काय, तर बाईचं जगण्यामध्ये सोसणं हे लिहिलेलंच आहे. हेच सोसणं, हेच भोगणं मला कवयित्री पूजा भडांगे यांच्या ऐहिकाच्या मृगजळात या काव्यसंग्रहातील नमस्कार या कवितेमध्ये दिसतं. हीच कविता आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. कवितेचं शीर्षक आहे नमस्कार. बाई तुझ्या पायाखाली उन्हाळली वाट, बाई तुझ्या पायाखाली उन्हाळली वाट, भाजू गेले तळपाय तरी मान ताठ. टिचलेल्या बांगडीचा कोना खरचटे, टिचलेल्या बांगडीचा कोना खरचटे, तरी मोळी उचलते तुझे मनगट. बाई बाई तुझ्या पाठीवर झोडलेले डाग, बाई तुझ्या पाठीवर झोडलेले डाग, चुरचुरे चोळी काठी नाजूकसा भाग. फाटक्याशा पदरात लपवून लाज, दोन्ही खांदे झाक आणि घरंदाज वाग. बाई तुझ्या डोळ्यामध्ये काग रोज पाणी, बाई तुझ्या डोळ्यामध्ये काग रोज पाणी, बाभळीचा जन्म तुझी बोचरी कहाणी. अधांतरी झुला तुझा, अधांतरी झुला तुझा तारेवर जीव, तरी कशी गाते बाई आनंदाची गाणी. बाई तुझ्या हातावर रंगलेली मेहंदी, बाई तुझ्या हातावर रंगलेली मेहंदी, ठिपक्यात जोडलेल्या सोसण्याच्या नोंदी. दोन दिवस कौतुक मग खेळ जुना, एक बोट भाजलेलं एका बोटी चिंदी. बाई तुझं मोठं मन तुझ्याहून थोर, बाई तुझं मोठं मन तुझ्याहून थोर, हाल सोसून सोसून झालं मौशार. कुणा कुणासाठी जीव जाळशील रोज, कुणा कुणासाठी जीव जाळशील रोज, तुझ्या उभ्या आयुष्याला माझा नमस्कार, तुझ्या उभ्या आयुष्याला माझा नमस्कार. धन्यवाद.